नमस्कार, Pujyanagri न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा भोंगळ कारभार. ढगपिंपरी येथील डांबरी रस्ता 2 वर्षापासून अर्धवट. पुलाचे रोलिंग एका वर्षात तुटले. दुर्घटना घडल्यास ठेकेदार व अधिकारी हे जबाबदार राहतील, सरपंच यांचा इशारा. नागरिकांच्या तक्रारीकडे अधिकाऱ्यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. अर्धवट काम तात्काळ पूर्ण करा, ढगपिंपरी सरपंच यांची मागणी. ग्रामस्थांच्या प्रश्नासाठी महिला सरपंच उतरल्या रस्त्यावर. अर्धवट काम केलेल्या ठेकेदारांचे बिल अदा करू नये, सरपंच यांची मागणी. वर्क ऑर्डरमधील नियम अटीचं पालन का होत नाही? अधिकारी ठेकेदारांची मर्जी सांभाळत असल्याने नागरिकांना सोसावा लागत आहे त्रास. वेळेत काम का करून घेतले जात नाही? नागरिकांमधून प्रश्न. वरिष्ठ अधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी.
सुद्धाही कॉन्टॅक्ट करण्यात आला होता, अधिकाऱ्यांनीही दखल घेतलेली नाही आहे आणि जे गुत्तेदार आहेत त्यांना सुद्धा दोनदा तीनदा कॉल करून ह्या कामाची समस्या सांगितली होती, काम पूर्ण करून घ्या म्हणून त्यांना माहिती दिलेली होती, तरीही त्यांनी ते काम पूर्ण केलेलं नाही.
किती वर्ष झाले काम रखडलेलं आहे?
11/2022 या रोजी ते काम हे मंजूर झालेलं आहे आणि 31/3/2023 पर्यंत पूर्ण करण्याची मुदत होती आणि अद्याप म्हणजे आत्ता सध्या आजच्या तारखेला ते काम पूर्ण नाही, म्हणजे 2 वर्ष झालेले आहेत.
आता तुमची मागणी काय?
की योग्य ती कारवाई करण्यात यावी.
म्हणजे जे पहिले ठेकेदारानं अर्धवट काम केलंय
त्याचं बिल देऊ नये. माझं तर म्हणणं स्पष्ट आहे की त्यांना ते बिल जर घेतलं नसेल तर ते मंजूर करूनच घेऊ नये. त्याच्या
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Kinara family restaurant Paranda. Veg non veg जेवण, चिकन थाळी, मच्छी थाळी फुल जेवण 220 रुपये, गावरान चिकन थाळी 280 रुपये, मटन थाळी 300 रुपयामध्ये फुल जेवण. फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, AC room, meeting व फंक्शन हॉल उपलब्ध. पत्ता पिंपरखेड रोड, परंडा. आप्पा वारे. संपर्क नंबर 7559469950.
आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील ढगपिंपरी येथील अर्धवट डांबरीकरण रस्ता व पूल दुरुस्तीचं काम तात्काळ करण्यात यावे, अशी मागणी सरपंच प्रज्ञा बप्पाजी काळे यांनी उपअभियंता जिल्हा परिषद बांधकाम उपविभाग भूम यांच्याकडे दिनांक 30 मे रोजी निवेदनाद्वारे केली आहे. प्रज्ञा काळे ह्या ढगपिंपरी ग्रामपंचायतच्या सरपंच पदावर पुन्हा विराजमान झाल्यानंतर ग्रामस्थांच्या प्रश्नासाठी लढा सुरू केला आहे. भूम येथील जिल्हा परिषद बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या मनमानी कारभारामुळे ढगपिंपरी येथील पुलाची दुरुस्ती व रस्ता डांबरीकरण काम गेल्या 2 वर्षापासून अर्धवट पडलेलं आहे. ढगपिंपरीतील चांदणी नदीवरील पूल दुरुस्ती व 1 किलोमीटर डांबरीकरण कामाचा ठेका नियम अटीनुसार भूम तालुक्यातील आष्टा येथील निलेश सूर्यवंशी यांना सन 2022 साली देऊन मार्च 2023 पर्यंत काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आली होती. तसेच करारानुसार काम वेळेत नाही झाल्यास कारवाई करण्यात येईल असे वर्क ऑर्डरमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेले होते.
तसेच सदरील कामाचा दोष निवारण कालावधी 3 वर्षापर्यंत राहील अशी अट वर्क ऑर्डरमध्ये टाकण्यात आली होती. काम पूर्ण करण्याची मुदत संपून एका वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला असताना ठेकेदार यांनी काम पूर्ण केले नाही. अटी व शर्तींचा भंग केला असताना ठेकेदारावर कारवाई का करण्यात आली नाही? अधिकारी ठेकेदाराला पाठीशी का घालत आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. सरपंच यांनी भूमच्या अधिकाऱ्यांकडे अर्धवट झालेल्या कामाची वेळोवेळी तक्रार केली, मात्र अधिकारी यांनी दखल घेतली नाही. ठेकेदाराप्रमाणे अधिकारी यांची देखील मनमानी सुरू आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी यांनी दखल देऊन दोषींवर कारवाई करण्याची गरज आहे.
ह्या पुलाबरोबर आणखीन कोणकोणतं काम मंजूर होतं जिल्हा परिषदकडून?
ह्या पुलाबरोबर ह्या पुलाच्या दुरुस्तीसह आमच्या गावापासून म्हणजे पुलापासून गावात 500 मीटर म्हणजे अर्धा किलोमीटर आणि पुलापासून ढगपिपरी पाटीपर्यंत अर्धा किलोमीटर डांबरीकरणाचं काम होत आहे. आणि त्या गुत्तेदाराने काम केलं आहे, ते BBM केलेलं आहे आणि तेही अर्धवट केलेलं आहे, पूर्ण केलेलं नाही आहे.
तुम्ही या संदर्भात अधिकाऱ्याला माहिती दिली होती?
हो, भूमच्या बांधकाम विभागीय अभियंता बांधकाम अधिकारी यांना केलेले आहे, प्रत्यक्ष भेटूनही केलेले आहे आणि कॉन्टॅक्टवरही केलेले आहे.
काय त्यांनी रिस्पॉन्स दिला होता का?
नाही, अजून तरी नाही दिलेला. त्यांनाच माझी आता विनंती आहे की त्यांनी ज्या गुत्तेदारांना हे काम दिलेलं होतं त्यांच्याकडनं हे काम करून घ्यावं. जर ती व्यक्ती हे काम करत नसेल तर दुसऱ्या गुत्तेदाराला हे काम देऊन ते काम पूर्ण करण्यात यावं. आणि जे गुत्तेदार आहेत त्यांना सुद्धा दोनदा तीनदा कॉल करून ह्या कामाची समस्या सांगितली होती, काम पूर्ण करून घ्या म्हणून त्यांना माहिती दिलेली होती, तरीही त्यांनी ते काम पूर्ण केलेलं नाही.
किती वर्ष झाले काम रखडलेलं आहे?
11/2022 या रोजी ते काम हे मंजूर झालेलं आहे आणि 31/3/2023 पर्यंत पूर्ण करण्याची मुदत होती आणि अद्याप म्हणजे आत्ता सध्या आजच्या तारखेला ते काम पूर्ण नाही, म्हणजे 2 वर्ष झालेले आहेत.
आता तुमची मागणी काय?
हे काम त्वरित पूर्ण करावं.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.